महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना 2025 अंतर्गत बोगस लाभार्थ्यांची चौकशी सुरू झाली आहे. खऱ्या कामगारांना न्याय मिळावा म्हणून शासनाने मोठे पाऊल उचलले आहे. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी विविध कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा उद्देश कामगारांच्या जीवनात स्थैर्य निर्माण करणे, त्यांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. परंतु अलीकडच्या काळात या योजनांचा दुरुपयोग मोठ्या प्रमाणात होऊ लागला आहे. महाराष्ट्र राज्य बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी महामंडळाच्या अंतर्गत अनेक योजना सुरू आहेत. जसे की भांड्याचा संच वाटप योजना, सेफ्टी किट वाटप योजना, शिष्यवृत्ती योजना, आरोग्य व विमा योजना. या योजना वास्तवात गरजू कामगारांसाठी असल्या तरी बोगस लाभार्थ्यांमार्फत मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला जातोय. दलाल मंडळी नकली कागदपत्र सादर करून हे लाभ अपात्र लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने कडक पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. 2025मध्ये झालेल्या अनेक तक्रारींनंतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या योजनांतील बोगस लाभार्थ्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. 10 जुलै 2025 पर्यंत ही चौकशी पूर्ण करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. यामध्ये काही गोष्टींची चौकशी होणार आहे. जसे की लाभार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया कशी झाली, लाभ कशा आधारावर मंजूर झाले, वास्तविक लाभार्थ्यांची स्थिती काय आहे. चौकशी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संबंधित जिल्हा व तालुका अधिकाऱ्यांना वाहन व मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आले आहे. ही कारवाई फक्त कागदावर मर्यादित राहू नये म्हणून बांधकाम विभागाच्या मंत्र्यांनी विशेष लक्ष घालण्याचे आदेश दिले आहे. अनेक खरे बांधकाम कामगार आजही नोंदणीकृत असूनही योजनांपासून वंचित आहेत. याउलट श्रीमंत व्यक्ती, दलाल, अपात्र नागरिक यांनी फसव्या पद्धतीने या योजनांचा लाभ घेतला आहे. जसे की भांड्याचा संच वाटप योजनेत काही ठिकाणी श्रीमंत लोकांनीच लाभ घेतला तर गरजू कामगार हातात रिकामं भांडं घेऊन रांगेत उभे होते. राज्य शासन आता या बोगस लाभार्थ्यांना योजनांमधून अपात्र ठरवण्यासाठी मोहीम राबवत आहे. या मोहिमेअंतर्गत काही टप्पे राबवले जातील. जसे की डाटा सत्यापन म्हणजे प्रत्येक लाभार्थ्यांची कागदपत्र पडताळणी, मैदानी चौकशी म्हणजेच अधिकारी कामगाराच्या घरी जाऊन सत्यता तपासणार, अपात्र घोषित करणे म्हणजेच लाभार्थ्यांना योजना बंद, नवीन अर्ज प्रक्रिया फक्त पात्र बांधकाम कामगारांसाठीच असेल. या निर्णयामुळे काही लाभ होण्याची शक्यता आहे. जसे की खऱ्या कामगारांना योजनांचा लाभ मिळेल, अपात्र लाभार्थ्यांची यादी बंद केली जाईल, दलालांच्या प्रभावाला आळा बसेल, सरकारी निधीचा अपव्यय थांबेल. सरकारने नागरिकांना आवाहन केले आहे, जर आपण खरे बांधकाम कामगार असाल आणि योजनांचा लाभ मिळवू इच्छित असाल, तर आपली नोंदणी सत्य व योग्य कागदपत्रांसह करा. आपल्या परिसरातील बोगस लाभार्थ्यांविषयी तक्रार करा. संबंधित विभागाशी थेट संपर्क साधा आणि शासकीय वेबसाईटचा वापर करा. महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांसाठी योजना चालवताना पारदर्शकता आवश्यक आहे. राज्य शासनाने आता जे कडक पाऊल उचलले आहे ते खऱ्या गरजू कामगारांसाठी आशेचा किरण ठरेल. आशा आहे की ही मोहीम यशस्वी होईल आणि खऱ्या लाभार्थ्यांना योग्य न्याय मिळेल. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.